हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे विस्मृतीतलं प्रेम. पावसाच्या सरी ओघळत होत्या. धुक्याच्या पडद्यात हरवलेला तो डोंगराचा रस्ता आजही तसाच होता. शांत, पण काहीतरी सांगणारा. प्रत्येक वर्षी त्या रस्त्याच्या कडेला एका लहान दगडावर एक दिवा पेटलेला दिसायचा. गावात सगळ्यांना ठाऊक होतं, तो दिवा सौम्या लावते. तिच्या प्रेमी आर्यनचा अपघात त्या ठिकाणी झाला, तिथेच तो दिवा दर संध्याकाळी पेटतो. पण एक दिवस तो दिवा तिच्या हातून पेटवायच्या आधीच कुणीतरी मागून लावला होता. ती वळून पाहते आणि तिचं आयुष्य बदलतं. पाच वर्षं झाली होती त्या अपघाताला. आर्यन आणि सौम्या, कॉलेजचे दिवस, एकत्र स्वप्नं, एकत्र योजना. तो नेहमी म्हणायचा, आपलं प्रेम कायमचं असेल, अगदी वाऱ्याइतकं हलकं आणि आभाळाइतकं गहिरं. त्या रात्री आर्यन बाईकवर निघाला होता, सौम्याचा वाढदिवस साजरा करून, तिच्यासाठी छोटं गिफ्ट घ्यायला. पण परतीच्या वाटेवर घाटात अपघात झाला. पोलीस म्हणाले, गाडीखाली पडली. शरीर सापडलं नाही, नदीच्या प्रवाहात वाहून गेलं असावं. सौम्या त्या दिवसापासून रोज संध्याकाळी त्या जागी दिवा लावू लागली. ती म्हणायची, तो जिथे हरवला तिथूनच तो परत यावा, म्हणून मी दिवा लावते. गावातले लोक तिच्या श्रद्धेवर हळहळायचे. काहींना ती वेडी वाटायची, काहींना तिचं प्रेम दिव्यासारखं निर्मळ. त्या दिवशी जोरदार पाऊस पडत होता. सौम्या नेहमीसारखी छत्री घेऊन घाटावर पोहोचली. पण आज तिथे आधीच दिवा पेटलेला होता. ती थबकली. तिच्या अंगावर शहारे आले. हे काय? आज मी तर अजून लावलेलाच नाही. ती मागे वळली. एक ओळखीचा पाठमोरा देह दिसला. ओले केस, साधं शर्ट-पॅन्ट, पण चालण्यात काहीतरी ओळखीचं होतं. ती धावत गेली, पण तो माणूस तिकडच्या झाडीत गेला आणि नजरेआड झाला. रात्रभर तिला झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी सौम्या पुन्हा त्या ठिकाणी गेली. जमिनीवर काही चिन्हं होती, ताज्या बुटांचे ठसे. ती गावात चौकशी करू लागली. कोणीतरी सांगितलं, गावात काही दिवसांपासून एक नवीन माणूस आलाय, नाव रणजित. थोडा गप्प-गप्प राहतो. सौम्या त्या दिशेनं गेली. ती झोपडीसमोर उभी राहिली आणि तिच्या डोळ्यांसमोर तोच चेहरा आला, पण त्याच्या डोळ्यांत ओळख नव्हती. तुम्ही इथे नवीन आहात का?
हो. मला फार काही आठवत नाही. काही वर्षांपूर्वी मी घाटात सापडलो. लोकांनी मला वाचवलं. नाव सांगता आलं नाही म्हणून लोकांनी रणजित नाव ठेवलं. सौम्या थरथरली. तिच्या हातातल्या बांगड्या वाजल्या. ती शांतपणे म्हणाली, तुम्हाला या रस्त्यावर काही आठवतं का? तो डोळे मिटून म्हणाला, फक्त एक आवाज. कुणीतरी हसतंय आणि पाऊस पडतोय. ते ऐकून तिचे डोळे पाणावले. ती त्याला हळूहळू भेटू लागली. गप्पांच्या ओघात ती त्याच्यासमोर त्यांच्या जुन्या आठवणी मांडू लागली. कॉलेजचे फोटो, त्यांचं गाणं गाणारा व्हिडिओ, जुने संदेश. सुरुवातीला त्याला काही आठवत नव्हतं. पण एक दिवस ती दिवा लावत असताना तोही आला. त्या जागेवर उभा राहून त्याने म्हटलं, हीच ती जागा ना? इथे काहीतरी माझं राहिलंय असं वाटतं. त्याच्या आवाजात थरथर होती. ती शांतपणे म्हणाली, हो, तुझं प्रेम. त्या क्षणी वारा वाहिला, पाऊस सुरू झाला आणि तो हळूहळू गुडघ्यांवर बसला. त्याच्या डोळ्यांत अश्रू आले आणि आठवणींचे तुकडे जळू लागले. त्याने हातावरच्या जुन्या जखमेचं चिन्ह पाहिलं आणि तो हळूच म्हणाला, सौम्या. ती थरथरली. पाच वर्षांनंतर तिच्या नावाचा तोच आवाज पुन्हा ऐकू आला होता. आर्यनला सगळं आठवलं नव्हतं, पण पुरेसं आठवलं होतं की त्याचं आयुष्य कुठून सुरू झालं आणि कोणावर संपलं. तो म्हणाला, मी तुला विसरू शकलो नाही, पण जगणं विसरलो. सौम्या म्हणाली, दिवा मी तुझ्यासाठी रोज लावत गेले, पण आज पहिल्यांदाच तू स्वतः तो पेटवला. त्या दिवशी त्यांनी एकत्र दिवा लावला. त्या प्रकाशात त्यांच्या चेहऱ्यावर शांततेचं तेज होतं. काही महिन्यांनी त्यांनी साधं लग्न केलं. आर्यन पुन्हा नोकरीवर गेला. सौम्या गावात शिकवायला लागली. पण दरवर्षी त्या अपघाताच्या दिवशी ते दोघं घाटावर जात. दिवा लावत. आर्यन म्हणायचा, हा दिवा माझ्या स्मृतीसाठी नाही, आपल्या प्रेमाच्या उजेडासाठी. गावातल्या लोकांनी त्या ठिकाणाचं नाव ठेवलं, प्रेमाचा दिवा घाट. आता तिथून जाणारा प्रत्येक प्रवासी थोडा थांबतो. दिव्याचा उजेड पाहतो आणि मनात म्हणतो, जे खरं असतं ते हरवलं तरी परत येतंच. ही कथा एका अशा प्रेमाची आहे, ज्याने मृत्यू, विस्मृती आणि काळ सगळ्यांवर मात केली. दिवा म्हणजे फक्त प्रकाश नाही, तर श्रद्धेचं आणि प्रेमाच्या सातत्याचं प्रतीक आहे. सौम्या आणि आर्यनचं प्रेम दाखवतं, स्मृती हरवलं हरवली तरी हृदय ओळखतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.